राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या ठाणे शहर महिला कार्याध्यक्षा मनीषा भगत यांनी आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. मनीषा भगत यांनी 2023मध्ये अजित पवार पक्षामध्ये प्रवेश केला होता. सध्या त्या अजित पवार पक्षाच्या आहेत. ठाणे शहर महिला कार्याध्यक्षा म्हणून त्या कार्यरत होत्या. मनीषा भगत यांचा जुना परिचय आहे. त्यांनी आमच्यासोबतच कामही केलं होतं. आता त्यांनी विद्वेषाचे राजकारण सोडून आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांचा हा निर्णय कौतुकास्पद असल्याचं आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड म्हणाले आहेत. तर डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि मनोज प्रधान यांचं नेतृत्व हे सर्वसामान्य आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनीच मुंब्रा परिसराचा विकास केला आहे. मात्र काही लोक राजकारणासाठी विकासात्मक कामांकडे पाहणे टाळत आहेत. ही बाब आपल्या मनाला पटत नसल्यानेच आपण विकासाच्या मार्गानेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आहे, असं यावेळी मनीषा भगत यांनी सांगितलं.
मनीषा भगत या गेल्या अनेक वर्ष माझ्या परिचयाच्या आहेत, माझ्याबरोबर काम केलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये एका वेगळ्या मार्गावर गेल्या होत्या, पण आज परत एकदा त्यांनी मार्ग बदलून मुंब्र्यामधल्या जाती धर्माचा राजकारण ला मुठमाती देण्यासाठी आणि विद्वेषाच्या राजकारणाला तिलांजली देऊन, सोडचिठ्ठी देऊन आज त्यांनी परत धर्मनिरपेक्षतेचा मार्ग पकडलेला आहे. आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार त्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. चालू आहे, चर्चा चालू आहे. आज तारीख 19 आहे, अजून खूप दिवस आहेत.
थोडस एक सांगायचं, जो प्रश्न विचारला त्यात थोडासा बदल करायला हवा, कारण काय राकेश हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातच होता आणि मनीषा तिथे होती. हा एक बदल तुम्ही होता.
मला तरी वाटत नाही का सगळ्या बैठकींना सगळे हजर होते. कारण असं झालं तर आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटलं असतं, ह्याच्यावर चालत नाही. वेळ येईल तेव्हा बघूया. जर तर असतं अर्थच नसतो. अजून चर्चा चालू आहेत, बघूया चर्चा आणि काय होतं. खूप वेळ अजून. आज 19 तारीख आहे, 15 तारखेला निवडणूक आहे हो. ही गोष्ट खरी आहे की अजित पवार हे भाजप बरोबर आहेत आणि त्याच्यामुळे पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतील मला माहित नाही, पण अजित पवार हे सरकारमध्ये भाजप बरोबर बसलेले आहेत, त्यांच्यामुळे त्यांना त्याच्यातनं बाजूला करणं हे राजकीय दृष्ट्या शक्यच नाहीये.
आता नेहमी जसं माझा भाऊ पवार साहेबांच्या गटामध्ये होता आणि मी या गटात होती, तर नेहमी सर्व बोलायचे भाऊ तिकडे, बहीण इकडे, कोण बोलायचं बहीण तिकडे, भाऊ इकडे, म्हणून काही विशेष नको म्हणून आपले मनोज दादा आहेत, माझ्या मोठ्या भावासारखे आहेत आणि साहेब आव्हाड साहेब हे भाऊ आहेत, त्यांनी मला बोलले दादांनी तेव्हा म्हणलं चला काहीतरी एक म्हणजे जे काय होतं ते निर्णय घेतला आणि विषयच आता ते संपवून टाकलंय. म्हणजे माझ्या ज्या काय सोबत महिला आहेत त्यांना पण हे कुठेतरी होतं की ताई आम्ही दादा बरोबर जायचं का नाही का तुझ्या बरोबर. आता जर आम्ही एक झालोय तर आता त्यांना पण तेवढी खुशी आहे, महिला पण खुश आहेत आणि आपल्या वार्डामध्ये असल्या सर्व पब्लिक खुश झालेली आहेत. म्हणून.
निधीचा आम्ही त्यांना काय दाखवणार? तुम्हाला मी 100 फोटोग्राफ दाखवतो. राकेश रोज स्वतःच्या पैशानेच कामं सुरू करून टाकतो. अशा माणसाला तुम्ही पैशाचं काय आमिष दाखवणार आणि निधीचं काय आमिष दाखवणार? 100 फोटो दाखवतो, गल्लोगल्ली त्यांनी स्वतःचीच कामं सुरू करून टाकली. तो वाटच बघत नाही निधीसाठी. लोक त्याच्याकडे पोचली, हा काम सुरू करतो.
तर आधी करायला पाहिजे होता. शिवसेनेने इतकं इन्कमिंग करून घेतलंय की त्याला काय म्हणजे मी नेहमी कळव्यामध्ये बोलत असताना म्हणायचो की कळव्यामध्ये सीटा किती आहेत समजत नाही, 40 एक सीटा वाटाव्या लागतील. शिवसेनेने इतके इन्कमिंग केलेत की एकेका वॉर्डामध्ये 7-7 जणांना प्रवेश देऊन ठेवले. तिकीट 4, इच्छुक 8, तिकीट कोणाला देणार? तेव्हा आमच्याकडे सत्ता आहे, आम्ही काही करू शकतो. आता पूर्वी रक्तगट मानला जायचा, A positive, B negative, C काय. आता कुठला रक्तगटच राहिले नाही का? लोकांना निष्ठा आणि विचार हे काय राहिलेलंच नाही. कोणी कुठेही घुसत. पैसा दिसला, थोडी संधी मिळेल असं वाटलं की लाईन लावून घुसून जायचं. त्यामुळे राजकारणाचं सध्याचं चारित्र्यच बदललेलं आहे आणि हे चारित्र्य बदलल्यामुळे अनेक प्रामाणिक कार्यकर्त्यांची घुसमट होते आणि ही घुसमट महाराष्ट्राच्या राजकीय हितासाठी वाईट आहे.